सह्याद्रीमध्ये आपल्याला अनेक खेकड्यांच्या प्रजाती पाहायला भेटतात. आता यामध्ये एक किरव्याचं, एक चिंबोरीचं आणि एक देवखेकडीचं आणि एक आहे ते दुसरं अदर कास्टमधलं. तर हे पहा, आता लाल कलरचं जे पिल्लू दिसतंय, अगदीच आपल्या हाताच्या नखा एवढा, हाताच्या बोटाच्या नखा एवढा हे पिल्लू असतं. अतिशय दिसायला सुंदर आणि असं मस्त असं हे देवखेकड आपल्याला सह्याद्रीमध्ये कुठेही पण पाण्याच्या ठिकाणी, म्हणजे एखाद्या लहान झऱ्यामध्ये जे लहान लहान दगड असतात, ते दगड उचकले तरी त्याच्या पाठीमागे आपल्याला हा सहज असा देवखेकडा पाहायला भेटून जाईल. हा खेकडा म्हणजे खात नाही, दुसरे खेकडे खातात, परंतु हा खेकडा म्हणजे अगदीच लहान असतो, त्याच्यामुळे याला काही खात नाही येत. असं अगदीच सुंदर असं हे पिल्लू आहे. आता आपण पाहू शकता, ते बोटाला चावण्याचा प्रयत्न करते, पण त्याचे ते हा बोट त्याच्या याच्यामध्ये येत नाही. अगदीच लहान असं पिल्लू आहे बघा. सह्याद्री भटकंती करत असताना आपल्याला असे एखाद्या ठिकाणी लाल असे लहान लहान खेकडे बरेचसे 2-3 असे समूहाने दिसून येतात. आता हे पहा, याचं ते तोंड उघडलेलं आहे त्याने, त्याचे डोळे, हे त्याचे अवयव, आणि हे सफेद जे दिसते त्याला शिंगडं म्हणतात. तर अगदीच मजेशीर दिसणार आहे, काळेभोर डोळे, त्याचं आवरण आहे ते लाल असं, त्याच्या कुड्या पांगोड्या आहेत त्या थोड्याशा तांबसर आहेत, त्याचे शिंगडे सफेद दिसत आहेत आणि त्याचे आवरण म्हणजे ती कवटी पूर्णतः लाल स्वरूपामध्ये पाहू शकता. ते आपल्या नखा इतकंच आहे. खूप मस्त असं हे पिल्लू आहे. आपण हा फक्त व्हिडिओ काढण्याकरता याला पकडलेला आहे आणि बाकीचे खेकडे म्हणजे आपल्याला प्रजाती ओळखता याव्यात यासाठी ते बाकीचे पकडलेले होते. आता त्याला आपण सोडून देऊयात.